तर त्याचा चौरंग केला. छत्रपतीनं आपला पाटील जरी चुकला तर त्याचा चौरंग केला. आज मालेगावात घडलेल्या घटनेची सुद्धा हीच क्रिया व्हायला पाहिजे. आज छोट्याशा 3 वर्षाच्या 3.5 वर्षाच्या मुलीवर जर अन्याय होत असेल तर ज्यांना ज्यांना मुली आहे ना ते लोक आज टेन्शनमध्ये आहे. महाराज, मुलगी मलाही आहे. अरे खेळणाऱ्या लेकराचं वय आहे 3.5 वर्षे, म्हणजे काय वय आहे? त्या लेकराला कुठलंच काही कळत नाही. अशा लेकरावर जर 3.5 वर्षाच्या अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल आणि तरी सरकार जर कोण्या गोष्टीची वाट पाहत असेल तर मला वाटतं हे असे जर वाट पाहत बसले ना तर ह्या अशा घटना घडायला अजून वेळ लागणार नाही. मी म्हणतो त्यानं त्या एवढ्या छोट्याशा लेकरावर अन्याय जर केला असेल ना तर त्याला मालेगावच्या जाहीर चौकात फाशी देण्याची गरज आहे. आज त्याला मालेगावच्या चौकात लोकांना निमंत्रण देऊन फाशी देण्याची गरज आहे. तेव्हा लोकाला कळेल की चिमुरड्या लेकरावर अन्याय करणाराचा असाच अंत होणार आहे. तोपर्यंत नाही झालं प्रकरण झालं की 8-10 दिवस ते प्रकरण 2-3 दिवस मीडियाला चालतात, फेसबुकला व्हॉट्सअपला पोस्ट पडतात, आमच्यासारखे काही महाराज लोक त्याच्यावर बोलतात आणि 8-10 दिवस झाले की ती घटना मागं पडून जाते. पुन्हा त्या घटनेचं काय झालं जगासमोर काही येत नाही महाराज. अरे मला कळत नाही तुम्हाला, 140 करोड जनतेचा देश आहे, असे नालायक रोज जरी 10-20 मेले तर फरक काय पडणार आहे? मी म्हणतो हम दो हमारे दो हे बोंबलत बसल्यापेक्षा अशी घटना करणारी मारा ना, आपोआप लोकसंख्या कमी होईल ना. असे चुकीचे वक्तव्य असे चुकीचे क्रिया करणारे लोक जर ठेवलेच नाही तर हम दो हमारे दो म्हणायची गरज काय पडणार आहे? अरे काय फरक पडणार आहे? 140 करोडच्या पुढे भारताची लोकसंख्या चालली, सांभाळायचे किती दिवस असे नालायक लोक? दुर्भाग्य आहे. मला कळत नाही की अरे घडलेली घटना आहे, विचारा त्या मायला, विचारा त्या बापाला, तिथे 3 वर्षाची गोंडस पोरगी काय कळतो 3.5 वर्षाच्या लेकराला. त्या गावातली पोरं शाळेत गेली नाही महाराज. त्या गावातून मला काल फोन झाला, त्या गावातली लेकरं मुली शाळेत जायला आता तयार नाही आहेत. अरे बापाला तरी काय डेअरिंग होणार आहे माझ्या लेकराला शाळेत पाठवण्याची? काय करणार आहे हो सांगा? किती मोठी अवस्था, किती वाईट अवस्था आहे. मला एवढंच कळतं फक्त की मुख्यमंत्री साहेब आता तरी अभ्यास करायचा बंद करा, नाही तर एखादी घटना घडली की तुमचा अभ्यास फार चालू असतो. मला वाटतं आता ते अभ्यास करणं बंद करा, आता निर्णय घेण्याची गरज आहे. आता सध्या निर्णय करण्याची गरज आहे. या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आणि यांना लाडक्या बहिणीला योजना दिल्यापेक्षा सध्या सुरक्षित बहीण योजना आणणं गरजेची आहे.
सुरक्षित बहीण योजना आणणं गरजेची आहे. ही लाडकी बहीण 1500 रुपयाची बंद झाली तरी तुम्हाला कोणी नाव ठेवणार नाही, तुमच्या नावानं कोणी ओरडणार नाही, पण इथली बहीण सुरक्षित असणं. बेटी बचाओ आणि बेटी पढाओ काय भिंतीवरच लिहिण्यासाठी आहे का? भिंतीवर लिहिण्यासाठी आहे? अरे सगळा महाराष्ट्र आज ज्या गोष्टीनं हळहळतोय ती बातमी ऐकण्याची सुद्धा इच्छा होत नाही महाराज. काल आमचे सचिन महाराज त्या परिवाराला भेटून आले, आमची काही महाराज मंडळी, अरे भेटून तरी काय बोलणार आहे आपण त्या परिस्थितीमध्ये? चित्र डोळ्यासमोर आणा. आज महाराज मुलीला जन्माला घालायला लोक तयार होत नाहीत त्या घटना समोर अशा दिसल्यामुळे. रोज 15 दिवसाला एक घटना जर होत असेल, आपलं सरकार जर त्याची वाट पाहत बसेल असेल, तर आज ही लोक महाराष्ट्रातली बेचैन आहेत, अस्वस्थ आहेत, त्यांच्या मनामध्ये भीती आहे, आमचं लेकरू या महाराष्ट्रात सुरक्षित नाही, भीती आहे. मी तर म्हणतो अशा नालायकाला वकील सुद्धा मिळू नये. आणि अशा नालायकाला जर एखादा वकील मिळत असेल तर निश्चित समजावं त्याला अंतकरण नाही आहे, त्याला अंतकरण नाही आहे, त्याला मुलगी नाही आहे. अशा नालायकाला वकील सुद्धा मिळू नये. आणि लवकरात लवकर त्यानं अन्याय केल्याची बातमी जशी महाराष्ट्राच्या सगळ्या चॅनलला आली ना, तसं त्याला फाशी देण्याची बातमी सुद्धा 8 दिवसात यावी. तेव्हा या महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ राहील महाराज, तेव्हा या महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ राहील. आज किती अवघड घटना आहे. म्हणून मला एवढंच बोलायचं आहे की महाराज आपल्या लेकरांवर संस्कार टाका बघा. आज जन्माला लेकरं घालायचे असतील ना, जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नाही तो जननी वांज होली काय को खोवे नूर. अरे असे कशाला जन्माला घालायचे, चला बोला. म्हणून आपल्या लेकरांवर संस्कार द्या, फार महत्वाचं आहे. आपल्या लेकरावर संस्कार द्या. माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. संस्कार, आणि ते संस्कार आता ह्या पोरांना नाही कीर्तनकार होद्या, नाही गायक होद्या, नाही वादक होद्या, चांगला माणूस झाले तरी बाद झाले. आज चांगल्या माणसाची कमतरता आहे, पण माणसाला आज माणूस होण्याची गरज आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्या माऊलीला न्याय मिळावा. मी तर म्हणेल त्या माऊलीलाच नाही, सगळ्या लोकांना महाराष्ट्रातल्या जर न्याय मिळावा अशी अपेक्षा असेल तर निश्चित त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि ती फाशी झालेली कळावी महाराष्ट्राला, तेव्हा काही तरी या गोष्टीला आळा बसेल. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून हा बोलण्याचा आज मला बोला, मी पहिल्यांदा बोललो या घटनेवर. काय बोलणार आहे आपण अशा घटना? हो, या घटनेवर बोलायला लागलं तरी माणसाचे डोळे पाणावतील, एवढ्या विचित्र घटना आहेत त्या, खूप अवघड गोष्ट आहे. म्हणून पुन्हा.